जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, बऱ्याचदा आपल्याला असं बघायला मिळतं की आपल्या गोठ्यामध्ये एखाद्या गायला गेल्या वेताला मस्टायटिस झालेला आणि दूध कमी आलेलं, म्हणजे मस्टायटिस तर बरा झालेला पण दूध कमी आलंय. म्हणजे समजा बाकीच्या सडातून एक एक लिटर येत होतं आटवताना, पण त्या सडातून सर्वसाधारण दोनशे मिली तीनशे मिलीपर्यंत दूध होत येत होतं. याचा अर्थ तो सड गेलेला नाहीये. तर तो गेलेला नसलेला सड नेक्स्ट वेताला म्हणजे पुढच्या वेताला जेव्हा आपण गाय आटवणार आणि ते वेपर्यंत त्या पिरियडमध्ये आपण असे काय उपाय योजना करू शकतो जेणेकरून ते गेलेलं दूध परत आणता येईल आणि तो सड पूर्वीप्रमाणे आपल्याला चालू करता येईल. तर त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण होणार आहे. तर पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिमालया कंपनीच्या H U F hub पावडरविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. आता ही पावडर काय करते तर ही हेल्थ उडर फॉर्म्युला म्हणजे हेल्थच्या हेल्थ म्हणजे उडरचं जे हेल्थ आहे त्याला मजबूत बनवण्यासाठी किंवा उडरचे जे टिश्यू आहेत म्हणजे जे आपले कासेचे जे सेल्स आहेत त्याला रिजनरेट करण्याचं काम ही पावडर करते. तर हे एक प्रकारचं ॲनिमल फीड सप्लिमेंट आहे. तर यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी आयुर्वेदिक घटक बघायला मिळतात. तर ही एच यू एफ पावडर नेमकं जनावरात काय काम करतं तर आपल्या जनावरांचे जी कासेची इम्युनिटी सिस्टीम आहे किंवा रोगप्रतिकारक शक्ती आहे तिला वाढवायचं काम करतं. जनावरांच्या कासेमध्ये जो सोमॅटिक सेल काउंट आहे किंवा जो बॅड बॅक्टेरिया वाढला जाणार आहे त्याला कमी करायचं काम सुद्धा ही पावडर करते. त्याचबरोबर जे असे मस्टायटिस असतात जे एखाद्या गायला वारंवार होणारे सब क्लिनिकल मस्टायटिस, त्या मस्टायटिसला टाळण्याचं सुद्धा काम ही एच यू एफ पावडर करते. त्याचबरोबर आपल्या कासेची म्हणजे योग्य प्रकारे वाढ, एखाद्या गायची जर कास वाढत नसेल तर तिच्या कासेची वाढ करायचं काम सुद्धा ही पावडर करते. आता ह्यामध्ये आपल्याला मुख्य आयुर्वेदिक काय घटक बघायला मिळतात त्याची माहिती आता आपण घेणार आहोत. तर त्यातला सर्वात पहिला घटक आहे तो म्हणजे अश्वगंधा. आता अश्वगंधा नेमकं काय काम करतं तर अश्वगंधा आपल्या जनावराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, त्याला जो आलेला स्ट्रेस आहे त्याला स्ट्रेसला कमी करायचं काम अश्वगंधा करतं. त्याचबरोबर तिच्या कासेवर जी काय सूज आलेली असेल ती सूज कमी करण्याचं काम सुद्धा अश्वगंधा करतं. त्याचबरोबर यामध्ये पुढील घटक आहे गोखरू. गोखरू काय कर-, काय करतं तर सूज कमी करतं. त्याचबरोबर जे तिच्या उडरमध्ये म्हणजे जे कासेमध्ये जंतू असेल त्याला मारण्याचं काम किंवा शरीरामध्ये जे टॉक्झिसिटी आहे त्याला कमी करायचं काम सुद्धा हे गोखरू करतं. त्याचबरोबर यामध्ये मजिष्टी आहे हे नैसर्गिकरित्या रक्त शुद्ध करायचं काम करतं. म्हणजे कोणता जरी बॅक्टेरिया जनावरांच्या शरीरात असेल तर तो पहिल्यांदा रक्तामध्ये मिसळतो, तर ते रक्त शुद्ध करण्याचं काम हे मंजिष्ठी करतं. त्याचबरोबर सोमॅटिक सेल्स हा मेंटेन ठेवायचं काम हे मंजिष्ठी करतं. त्याचबरोबर यात आहे पाषाणभेद म्हणून घटक आहे, तो बॅक्टेरियावरती नियंत्रण ठेवायचं काम करतो.
पुढचा घटक आहे यष्टी मधू. तो नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजे जनावरांच्या कासेमध्ये जो दाह आहे, म्हणजे हात लावल्यानंतर जनावर पाय उचलतं, तर यामध्ये यष्टी मधू हा घटक महत्त्वाचा रोल म्हणजे पार पाडतो. म्हणजे आपल्या जनावरांचं जे दुखणं आहे, इंटरनल स्वेलिंग आहे, इंटरनल जे पेन आहे ते कमी करायचं काम हा घटक करतो. त्याचबरोबर दुग्ध ग्रंथीची जी सूज आहे, म्हणजे समजा जी ग्रंथी आहे जिथून दूध तयार होतं त्या ग्रंथीवरती जमा झालेली सूज सुद्धा कमी करायचं काम हे यष्टी मधू करतं. त्याबरोबर यामध्ये लसूण अर्क आहे, हे शक्तिशाली अँटीबॅक्टेरियल आणि दुधातील दुधाळ जंतू म्हणजे जे दूध आपल्या गायींमध्ये बनणार आहे ते दूध बनवणाऱ्या जंतूंना सुदृढ बनवण्याचं काम यामध्ये आपण जो लसूण अर्क टाकलेला आहे हे करतं. तर आता ही एच यू एफ पावडर कोणकोणत्या केसमध्ये आपण वापरू शकतो? तर पहिली तर गोष्ट, जर समजा आपल्या गायचं सगळ्यात महत्त्वाचा याचा म्हणजे जो रोल आहे तो यामध्ये की ज्या गायचं दूध म्हणजे मस्टॅटिस झालेला होता, दूध कमी आलेलं आहे आणि तिचं दूध आता पेलाभर येतंय किंवा दोनशे मिली येतंय, तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला याचा एच यू एफ पावडरचा डोस वापरायचा आहे. तर आता ही जी वापरण्याची पद्धत काय आहे, जिथं तुमचं दूध कमी आलेलं आहे आणि तुम्हाला नेक्स्ट वेताला ते दूध वाढवायचं आहे, तर इथं आपण कसं वापरू शकतो? तर सातव्या, आठव्या, नवव्या महिन्यामध्ये, सातव्या महिन्यामध्ये आपल्या याची तीन सॅचेट आपल्या गायला द्यायचे आहेत, म्हणजे एक कोर्स करायचा आहे आपल्याला. सातव्या महिन्याच्या सुरुवातीला तीस तीस ग्रॅमचे तीन दिवस किंवा जास्तीत जास्त पाच दिवस असे तीस ग्रॅमचे आपल्याला तीन ते पाच सॅचेट सलग द्यायचे आहेत. त्यानंतर गॅप द्यायचा. आठव्या महिन्यामध्ये तीन सॅचेट किंवा पाच सॅचेट, जर गाय मोठी असेल तर पाच सॅटे सॅचेट, गाय लहान असेल तर तीन सॅचेट, असं तीन दिवसाचा कोर्स. आणि त्याचबरोबर नवव्या महिन्यामध्ये आपल्याला हाच रिपीट कोर्स करायचा आहे, तीन सॅचेट किंवा पाच सॅचेट. तर याचा फायदा काय होणार आहे की जर आपल्या गायचं सोमॅटिक सेल म्हणजे समजा आपल्या गायच्या ज्या सेल्स आहेत जिथं दूध तयार होतं, उड उडरचे जे टिश्यू आहेत जिथं दूध तयार होण्याची प्रक्रिया होते आणि तिथले जर टिश्यू डॅमेज झालेले असतील तर त्याला रिजनरेट करून तिथं पुन्हा दूध निर्मितीचं काम करण्यासाठी ही पावडर मदत करते. आता जर समजा एखाद्या शेतकऱ्याला असं होत नसेल तर त्यांनी सरळ मार्गे आठव्या ते नवव्या महिन्यामध्ये सलग एक पाच ते दहा दिवसाचा, जास्तीत जास्त पंधरा दिवसात जर आपल्या गायींना पुराणा कोर्स दिला तर शंभर टक्के आपल्या गाईचं दूध जे कमी झालेलं आहे गेल्या वेताला मस्टॅटिसमुळे ते तिच्या येणाऱ्या पुढच्या वेतामध्ये म्हणजे जे वेत होणार आहे, समजा दुसऱ्या वेताला मस्टॅटिस झालेला, आता तिसऱ्यांदा गाय गाभण आहे आणि तिसऱ्यांदा तिला आपल्याला दूध वाढवायचं आहे, तर तिसऱ्यांदा आपण तिला ही ट्रीटमेंट जर दिली तर त्या वेताला शंभर टक्के याचा याचा आपल्याला रिझल्ट बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर याचा वापर आपण कुठे करू शकतो? मस्टायटिस, प्रिव्हेन्शन ऑफ मस्टायटिस. एखादी गाय जास्त दूध देते किंवा तिच्या कासेचं समजा ती बसली की धारा लागतायत, दूध गळतंय, तर अशा ठिकाणी आपण या पावडरचा वापर करू शकतो. कारण की तिथं जर टीटचे तोंड उघडा राहत असेल आणि तिथून जर बॅक्टेरिया आत जात असेल तर जरी बॅक्टेरिया गेला तर त्याला तिथं कसल्याही प्रकारचं म्हणजे वावर न करू देता त्याला तिथल्या तिथं समूळ नष्ट करण्यासाठी सुद्धा आपण HUF पावडरचा वापर करू शकतो. त्याचबरोबर बऱ्याचदा आपल्याला बघायला मिळतं की वेल्यानंतर गायच्या सडातून लाल रक्त येत आहे, रक्तमिश्रित दूध येत आहे, तर अशा ठिकाणी सुद्धा आपण HUF या पावडरचा वापर करू शकतो. तिथं फक्त आपल्याला एक ते दोन सॅचेट म्हणजे तीस ते साठ ग्रॅम पावडर फक्त द्यायची आहे आपल्याला. त्याचबरोबर समजा एखाद्या गायला मस्टॅडिस झालेला आहे, मस्टॅडिस झाल्यानंतर तिथं दूध कमी आलेलं आहे, तिथं दूध वाढवण्यासाठी सुद्धा आपण याचा तीन ते पाच दिवसाचा कोर्स करू शकतो. म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं तर कासेच्या संपूर्ण सुरक्षेसाठी आपण HUF पावडरचा वापर करू शकतो. त्याचबरोबर जिथं जिथं आपल्या गायचं दूध कमी झालेलं आहे तिथं तिथं आपण याचा वापर करू शकतो. पण यामध्ये एक अट आहे, जर समजा आपल्या गायचं दूध पूर्णपणे गेलेलं असेल, तो सड पूर्णपणे निर्जीव झालेला असेल तर तिथं मी तुम्हाला स्पष्ट सांगेन की तुम्ही या पावडरचा वापर करू नका, कारण की तुम्हाला तिथं कसल्याही प्रकारचा बेनिफिट बघायला मिळणार नाही. त्यामुळं याचा वापर कुठं करायचा, उडर कासेच्या ज्या टिश्यू आहेत त्याला मजबूत करण्यासाठी, मस्टॅडिस झाला असेल प्रिव्हेन्शन ऑफ मस्टॅडिससाठी, मस्टॅडिस झाल्यानंतर दूध कमी झाले असेल ते वाढवण्यासाठी, एखाद्या गायच्या कासेमध्ये सूज आहे, कडकपणा राहत असेल तर तो कमी करण्यासाठी, त्याचबरोबर गायचं रक्तमिश्रित दूध येत असेल तर त्या ठिकाणी आपण याचा वापर करू शकतो. याचा डोस तर मी तुम्हाला सांगितला आहे की जर तुम्हाला दूध वाढवायचं असेल, दूध कमी येत असेल गेल्या वेळेला, नेक्स्ट वेताला दूध वाढवायचं आहे तर अशा ठिकाणी किमान पंधरा सॅचेट देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर समजा आपल्या गायच्या रक्तमिश्रित दूध येत आहे तिथे एक ते दोन सॅचेटमध्ये आपल्याला फरक दिसा बघायला मिळेल. त्याचबरोबर मस्टॅडिस झालेला आहे तिथं सर्वसाधारण चार ते पाच दिवस आपल्याला याचा कोर्स करणं गरजेचं आहे. म्हणजे ओव्हरऑल हेल्थमध्ये उडरच्या हेल्थविषयी जर कोणताही आपल्या जनावरांमध्ये समस्या असेल म्हणजे कासेविषयी तर त्या ठिकाणी आपण HUF पावडरचा वापर करू शकतो आणि आपल्या गायचं गेलेलं दूध हे परत आणू शकतो, किंवा जरी परत ना आणलं आणाय नाही जमलं तर किमान कमी तरी होऊन न देण्याचं काम HUF Powder करणार आहे. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला HUF पावडरविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जर तुम्हाला याच्याविषयी काही शंका असतील, काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर आणखीन याच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. आणि त्याचबरोबर मी आणखीन अजून डिटेलमध्ये जरी तुम्हाला याच्याविषयी माहिती पाहिजे असेल तर आणखीन डिटेलमध्ये व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत अपलोड का तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य मी करेन. पण त्यासाठी मला तुमच्या कमेंटची आवश्यकता आहे. जर तुम्ही मला कमेंट करणार नाही, मला सांगणार नाही की तुम्हाला नेमक्या अडचणी काय आहेत, तोपर्यंत मी त्याचं सोल्युशन तुम्हाला देऊ शकणार नाही. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन अशा माहितीपूर्ण व्हिडिओसहित. तोपर्यंत जय महाराष्ट्र.